350 जातीच्या आरक्षणावर जे सरकार गडांतर आणत आहे हे थांबलं पाहिजे. तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, गोरगरिबाची लेकरं आहेत, छोटे छोटे मायक्रो ओबीसीतले घटक आहेत, त्यांना आरक्षण जर आज त्यांचं काढून जर तुम्ही त्यांना देणार असाल, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं पाहिजे हा आमचा उद्देश नाहीये. द्या, स्वतंत्र द्या. EWS दिलेले 10% अजून दिलेले अनेक योजना आहेत, एक स्वतंत्र आरक्षण त्यांना दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर मराठा समाजातील जे प्रस्थापित पुढारी आहेत, मनोज जरांगे पाटील आहेत, ह्या सर्वांना ओबीसीचे नेतृत्व हाणून पाडायचे म्हणून त्यांनी या ठिकाणी ओबीसी मधलं मराठा समाजाला आरक्षणाचा घाट घातलेला आहे. आज सुरुवात झाली केजमधून, समजून घ्या, रस्त्यावर बांधव उतरायला केजमधनं सुरुवात झालेली आहे. ह्याचं रूपांतर मुंबईपर्यंत होणार एवढं मात्र नक्की आहे, तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. कारण झुंडशाही करून जर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील सरकारवर दबाव टाकत असतील तर आम्ही झुंडशाही करत नाही, परंतु आमचा ओबीसी गोरगरीब बांधव हा रस्त्यावरती उतरतोय.